Ajay Garje हा तिच्यासोबतच राहत होता. मेंटली हॅरेसमेंट होती, दोघांची होती आणि हॅरेसमेंटमुळंच झालंय ते आणि ते तिघांनी मारलंय. ते दोघांनाही अटक केलं पाहिजे आणि बिलकुल कोणत्याही पक्षाचा कोणाचाही दबाव न होता जे यंत्रणा आहे पोलिसांची त्यांनी व्यवस्थित चौकशी केली पाहिजे. आणि मला ना
दमन दमन. पाणी घे थोडं.
पाणी.
ठीक आहे, वेळ लागू द्या, काय अडचण
थोडा बोल थोडा. दमन दमन.
नाही. ठीक आहे, वेळ लागू द्या तुम्हाला जेव्हा वाटेल.
हा, दमन बोलायचं ते एकदम ध्यानात ध्यान धरून थोडंसं व्यवस्थित.
तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर काय पाहिलं होतं नेमकं? PM रूममध्ये गेला त्यावेळेस काही व्रण वगैरे होते नेमकं?
हा, तिच्या डोक्यावर मारलेलं व्रण होता, डोक्यावर होता आणि छातीवर इकडे पण असं पूर्ण काळं झालेलं होतं. मी पाहिलं माझ्या लेकराला तिथं गेल्याच्या नंतर, मला गेले होते मध्ये मी तर पूर्ण डोक्याला मार होता, इथं डोक्याला लागलेलं होतं काहीतरी आणि इकडं पण लागलेलं होतं, छातीला पण मारलेलं लागलेलं होतं.